प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. हद्द झाली आता तर कल्याणमध्ये मराठी पोलीस कुटुंबाला परप्रांतीयांकडून बेदम मारहाण करण्यात आली. कल्याणमध्ये चार दिवसांपूर्वी एका मराठी कुटुंबाला लोखंडी रॉडने मारहाण झाल्याची घटना घडली होती. ही घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा आणखी अशीच एक घटना समोर आली आहे. कल्याणच्या एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये ती चार दिवसांपूर्वी दोन परप्रांतीय कुटुंबांकडून एका मराठी कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आली होती. विशेष म्हणजे बाहेरून गावगुंड बोलावून मराठी कुटुंबाच्या घरात घुसून लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. या प्रकारामुळे राज्यभरात खळबळ उडाली. मराठी माणसांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली. या घटनेचे पडसाद विधानसभेत देखील उमटले. त्यानंतर पोलिसांनी ह्या प्रकरणातील आरोपींना अटक केली. न्यायालयानं ह्या प्रकरणातील आरोपींना, जो कोणी शुक्ला नावाचा आरोपी आहे परप्रांतीय, त्याच्यासह इतर आरोपींना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान ही घटना ताजी असतानाच आता कल्याणमध्ये पुन्हा एकदा अशीच घटना घडली आहे. परप्रांतीय कुटुंबांकडून मराठी कुटुंबाला पुन्हा एकदा बेदम मारहाण करण्यात आली आहे. उत्तम पांडे उत्तम पांडे असं मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. त्याच्या पत्नीनं देखील मारहाण केली आहे. मराठी तरुण, त्याची पत्नी आणि आईला मारहाण करण्यात आली आहे. या घटनेत हे तिघंही जखमी झाले आहेत. दरम्यान ही घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. या प्रकरणात मारहाण करणारा व्यक्ती उत्तम पांडे आणि त्याच्या पत्नीविरोधात मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ज्याला मारहाण करण्यात आली तो तरुण पोलीस कर्मचारी आहे. घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चार वर्षाच्या मुलीचा विनयभंग करण्यात आला होता. याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या कुटुंबाला पांडे आणि त्याच्या पत्नीकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. ही घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात उत्तम पांडे आणि त्याच्या बायकोविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. चार दिवसांपूर्वी कल्याणमधील एका मराठी कुटुंबावर दोन परप्रांतीय कुटुंबांकडून, त्यात तो शुक्ला नावाचा एक अधिकारी म्हणून घेणारा परप्रांतीय त्याच्या कुटुंबाकडून हल्ला करण्यात आला होता. ही घटना ताजी असताना आता पुन्हा एकदा अशीच घटना घडली आहे. पोलिसाच्या कुटुंबाला मारहाण करण्यात आली आहे. त्यामुळं आता पोलीस सुद्धा सुरक्षित नाहीत का असा प्रश्न उपस्थित होत आहे.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.